जेवणातला तडकाही महागलेला आहे. लसणाच्या दरात चांगलीच वाढ झालेली आहे. भाज्यांमध्ये सगळ्यात जास्त लसूण जास्त भाव खाऊ लागलेला आहे. एपीएमसी घाऊक बाजारात सर्वोत्तम दर्जाचे लसूण तब्बल प्रति किलो 300 रुपयांवर पोहोचलेला आहे. भाज्यांसह सगळ्याच पदार्थांमध्ये लसूण वापरला जातो, त्यामुळे आता लसणाच्या तडक्याबाबत सुद्धा हात आखडता घ्यावा लागणार आहे. राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेश या राज्यांमधून लसणाची आवक होते. मात्र सध्या केवळ मध्य प्रदेशहून लसूण दाखल होतोय. यंदा लसणाचं उत्पादन कमी असल्यानंच आवक कमी झालेली आहे. त्यामुळे दिवसेंदिवस लसणाच्या किमतीत वाढ होत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. तर एकीकडे भाज्या महागलेल्या आहेत. भाज्यांचे दर हे पेट्रोलच्या दराला सुद्धा भाज्यांच्या दरांनी मागे टाकलेलं आहे. अशातच लसूण सुद्धा गेल्या काही काळापासून चांगलाच भाव खाऊन आहे. आता तर 300 रुपये किलोवर प्रति किलोवर लसूण गेलेला आहे.
Zee 24 Taas.